Karjat Khalapur मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयवंत रामदास साळुंके, श्री विशाल रामदास साळुंके. नेरळ बाजारपेठेतील रस्त्यालगत असलेल्या इलेक्ट्रॉनिक दुकानाला आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्यानं दुकान मालकाचं यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पहाटेच्या सुमारास ही घटना घडल्यानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी दुकानातील इलेक्ट्रॉनिक वस्तू या आगीच्या दाहकतेनं जळाल्या आहेत. वेळीच ही घटना स्थानिक नागरिकांना समजल्यानं तात्काळ दुकान मालकाला बोलावण्यात येऊन दुकानातील आगीवर नियंत्रण मिळवण्यात नागरिकांना यश आलं. शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी पहाटे पाच वाजता नेरळ जुनी बाजारपेठ येथील जैन मंदिरासमोर असणारे दुर्गा सेल्स या इलेक्ट्रॉनिक दुकानाला आग लागली होती. ही आग बंद दुकानाच्या आतील बाजूस लागून या आगीच्या धुराचे लोट बाहेर पसरले होते. दरम्यान येथील नागरिकांना ही बाब लक्षात आल्यानं दुकान मालक रवी कटारिया यांना घरून बोलावण्यात आलं होतं. रवी यांनी दुकानाचे शटर उघडताच आग बाहेर निघाली. यावेळी येथील स्थानिकांनी ही आग पाणी मारून विझवली होती. शहरात अग्निशामक वाहन नसल्यानं अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. येथे अनेक तरुणांचे हात भाजले होते, तर दुसरा तरुण पाय घसरून पडल्यानं पायाला दुखापत झाली होती. दरम्यान नागरिकांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे दुकानाला लागलेली आग विझवण्यात नागरिकांना यश आलं. दुकानाला आग कशामुळे लागली याबाबत माहिती मिळू शकली नाही, परंतु दुकानात झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज लावण्यात आलाय. दुकानातील T V, fridge, A C, washing machine, fan यांसह इलेक्ट्रॉनिक वस्तू जळाल्या आहेत. एकूण चार ते पाच लाखाचं नुकसान यामध्ये दुकान मालक रवी कटारिया यांचं झालं आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.